आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गंगापूर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं वृद्ध महिलेचा ट्रक खाली जाऊन महिलेचा मृत्यू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं कामासाठी जात असताना सत्यभामा राधाकिशन जाधव, वयवर्ष 67, राहणार समतानगर गंगापूर या महिला ट्रक खाली जाऊन महिलेचा मृत्यू घडल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ, प्रफुल्ल गायकवाड, अजय जाधव घटनास्थळी धाव घेऊन रुग्णाला गंगापूर उपजिल्हा रुग्णालय इथं दाखल केलं. डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गंगापूर छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेहमीच वर्दळ असते. प्रशासनांनी दुर्लक्ष केलं. नगर ते मनमाडची ट्रॅफिक गंगापूर मार्गे वळवल्यामुळे त्यात आणखी भर पडली आहे. अपघात टाळण्यासाठी गंगापूर पोलीस व नगरपालिका प्रशासनानं रस्त्यावर वाहन उभं राहत आहे, त्यामुळे अपघात घडलाय. प्रशासनानं लवकरात लवकर उभ्या असणाऱ्या वाहनांवर व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात येत आहे.